हे बघा मित्रांनो, आमची ही टीम निघाली आहे बघा रविवारच्या सुट्टीचा सदुपयोग करून घेण्यासाठी निघाली आहे पोहायला.
हे लय साफ झालंय.
तात भल्ल्या मोठ्या पिशव्या, त्यात बदलायचे कपडे, त्यासोबतच प्लास्टिकच्या कॅन्स आहेत.
त्याला काय करा, रोड इकडे इकडेच लाव म्हणा गाडी. हा, मग डायरेक्ट इकडे येतं का? येतं का? जाऊ जाऊ तिकडे.
तिथे गेल्याच्यानंतर मनसोक्तपणे सोबत आलेला महाप्रसाद म्हणजे खिचडी वरती ताव मारला. पूर्णपणे एक तास पोहल्याच्या नंतर येताना जी ऊर्जा घेऊन आलो होतो त्यापेक्षा दुप्पट ऊर्जा, एनर्जी आणि उत्साह या ठिकाणी आम्ही घेऊन या ठिकाणी परत जात आहोत.